ओबीसी मोर्चाच्या बैठकीचे आयोजन माजी नगरसेविका संगीता खोत यांनी भटक्या विमुक्तांचा नावाचा वापर करून जे लोक गोळा करत आहेत ते पूर्णपणे वंचित विमुक्तांची फसवणूक करत आहेत. त्यांच्या बैठकीला संपूर्ण भटक्या विमुक्तांचा विरोध आहे. सांगलीमधील जे वंचित भटका आहे तो ओबीसी मोर्चामध्ये सामील होणार नाही. भटक्या समाजाचा आजपर्यंत दाखले देऊ शकले नाहीत तर हे नेते काय कामाचे? आजपर्यंत भटक्यांच्या नावाचा वापर करून राजकारण करणाऱ्या आणि राज्यस्तरावर मिजास मारणाऱ्या अशा भांडवल नेत्यांचा जागा दाखवणार आहे. संगीता खोत मॅडम, गोरगरीब लोकांना अजून दाखले मिळाले नाहीत. दाखल्याचे संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण आंदोलन केले होते. त्यावेळी तुम्ही कुठे गायब होता? जे लोकसभेला केले तेच संजय कदम यांच्या आंदोलनावेळी केलं, अशी जोरदार चर्चा आहे. संजय काका पाटील विजय व्हावेत म्हणून तुम्ही काय केले? तर भटक्या विमुक्त जाती जमातीला दाखले मिळावे म्हणून आमरण उपोषण करणाऱ्या संजय कदम यांच्या आंदोलनास का पाठिंबा दिला नाही? आता तुम्हाला भटका समाज आठवला ते पण तुमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी काय? आता बस झाले. आता भटका समाज कोणाच्याही मागे लागणार नाही. तो त्याची लढाई स्वतः लढणार. आम्ही ओबीसीच्या मोर्चाच्या आंदोलनात सामील होणार नाही आणि कोणत्याही नेत्याच्या भूलथापाला बळी पडणार नाही, असा इशारा संजय कदम यांनी दिला आहे. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टींवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.